Welcome, Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय वाणिज्य म्हणजेच कॉमर्स या शाखेचा आहे. यामधील प्रकरण क्रमांक 8 व्यवस्थापनाची ओळख या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जो स्वाध्याय दिलेला आहे म्हणजेच जे प्रश्न दिलेले आहेत त्याची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. आणि प्रश्नपत्रिकेमध्ये स्वाध्यायामधील प्रश्न येत असतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते तुमच्या लक्षात येईल. या प्रकरणावर एकूण 8 प्रश्न आहेत. 8 प्रश्नांची उत्तरे एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही म्हणून त्याचे 4 भाग केलेत. पहिल्या भागामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन क्रमाने पाहू शकता. आज भाग क्रमांक 2 म्हणजेच तिसरा आणि चौथा प्रश्न आपण आता सोडवत आहोत आणि पुढील 5वा, 6वा, 7वा, 8वा प्रश्न मी लवकरच उत्तराचा व्हिडिओ तयार करणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ पोस्ट केल्याचं किंवा अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर आपण भाग दुसरा प्रश्न तिसरा आणि चौथा सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये स्वाध्यायामध्ये तिसरा प्रश्न दिलेला आहे. खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. उपयोजनावर आधारित प्रश्न आहेत स्वमत लेखनासाठी. पहिला प्रश्न, प्रणव हे त्यांच्या कंपनीत काम करीत असताना आपल्या हाताखालील विविध व्यक्तींना कोणते व काय काम करावे याचे आदेश देत असतात. त्यांच्या कंपनीमध्ये प्रतापसारख्या अनेक व्यक्ती प्रवीण त्यांनी सांगितलेली विविध प्रकारची कार्ये शांतपणे करीत असतात. सदर कंपनीमध्ये प्रवीण प्रतापसारख्या कर्मचाऱ्यांकडून कामे पूर्ण करून घेऊन प्रणव यांना कार्यपूर्तीचा अहवाल सादर करतात. 1. कंपनीमधील व्यवस्थापनाचे किती स्तर आहेत? 2. प्रणवचा कंपनीच्या व्यवस्थापनातील स्तर ओळखा. 3. कंपनीतील प्रतापचा व्यवस्थापन स्तर ओळखा. या प्रश्नांची उत्तरे पाहूया आपण. उत्तरे, पहिल्याचं उत्तर, वरील उदाहरणामध्ये कंपनीतील 2 स्तरावरील व्यवस्थापन कार्य विचारात घेण्यात आले आहे. हे स्तर म्हणजे 1 मध्यम स्तर व्यवस्थापन व 2 कनिष्ठ स्तर व्यवस्थापन. 2. प्रणव सदर कंपनीमध्ये मध्यम स्तर व्यवस्थापनामध्ये कार्य करीत आहे. तो आपल्या हाताखालील कर्मचाऱ्यांकडून कामे करून घेत आहे. 3. कंपनीमध्ये प्रताप हा कर्मचारी आहे. प्रवीण हा प्रतापचा मुकादम आहे. त्याच्या निर्देशानुसार प्रताप काम करीत आहे. जर प्रतापला कामामध्ये काही अडचण निर्माण झाल्यास तो प्रवीणला शंका विचारून काम पुढे नेत आहे. प्रताप प्रवीणला सर्व सहकार्य करीत आहे. प्रताप हा सदर कंपनीमध्ये कर्मचाऱ्याची भूमिका पार पाडत आहे.
प्रश्न क्रमांक चौथा, खालील फरक स्पष्ट करा. 1. उच्च स्तर व्यवस्थापन व मध्यम स्तर व्यवस्थापन. 2. मध्यम स्तर व्यवस्थापन व कनिष्ठ स्तर व्यवस्थापन. 3. उच्च स्तर व्यवस्थापन व कनिष्ठ स्तर व्यवस्थापन. फरक दोन भागामध्ये लिहायचा आहे. 1. उच्च स्तर व्यवस्थापन आणि मध्यम स्तर व्यवस्थापन. दोन भाग करायचे. पहिल्या भागामध्ये उच्च स्तर व्यवस्थापन, दुसऱ्या भागात मध्यम स्तर व्यवस्थापन. फरकाचा पहिला मुद्दा लिहायचा अर्थ. व्यवसाय संघटनेमध्ये सर्वात वरिष्ठ श्रेणीमधील कार्य करणाऱ्या अधिकारी वर्गास उच्च स्तर व्यवस्थापन म्हणतात. यामध्ये संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी, अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक इत्यादींचा समावेश होतो. व्यवसाय संघटनेमध्ये उच्च स्तर व्यवस्थापन व कनिष्ठ स्तर व्यवस्थापन यांच्यामध्ये दुवा म्हणून कार्य करणारे अधिकारी म्हणजे मध्यम स्तर व्यवस्थापन होय. यामध्ये वेगवेगळे विभाग प्रमुख जसे वित्त विभाग प्रमुख, उत्पादन विभाग प्रमुख, विक्री विभाग प्रमुख, मानवी संसाधन विभाग प्रमुख इत्यादींचा समावेश होतो. फरकाचा दुसरा मुद्दा आहे कामाचे स्वरूप. उच्चस्तर व्यवस्थापन व्यवसायाची दीर्घकालीन उद्दिष्टे व धोरणे निश्चित करीत असते. प्रशासनाच्या भूमिकेतून कार्य करते. उच्चस्तर व्यवस्थापनाकडून निश्चित झालेली उद्दिष्टे व धोरणांची अंमलबजावणी करण्याचे कार्य मध्यम स्तर व्यवस्थापन करते. व्यवस्थापन कार्यकारी या भूमिकेतून कार्य करते. फरकाचा तिसरा मुद्दा आहे कौशल्य. उच्चस्तर व्यवस्थापनासाठी सृजनात्मक कौशल्यांची आवश्यकता असते. मध्यमस्तर व्यवस्थापनासाठी धोरण पटवून देण्याचे कौशल्य तसेच तांत्रिक कौशल्य आवश्यक असते. चौथा फरकाचा मुद्दा बढती धोरण. या स्तरास गुणवत्तेच्या आधारे बढती दिली जाते. या स्तरास गुणवत्ता आणि सेवा ज्येष्ठता इत्यादी आधारानुसार बढती मिळते. फरकाचा पाचवा मुद्दा आहे जबाबदारी. उच्चस्तर व्यवस्थापन हे भागधारक, शासन आणि समाज इत्यादींना जबाबदार असते. मध्यमस्तर व्यवस्थापन हे कामाच्या पूर्ततेसंदर्भात उच्चस्तर व्यवस्थापनास जबाबदार असतात. फरकाचा सहावा मुद्दा आदेशाचे प्रवाहन. उच्चस्तर व्यवस्थापनाकडून सूचनांचे व आदेशांचे प्रवाहन मध्यमस्तर व्यवस्थापनाकडे होत असते. मध्यमस्तर व्यवस्थापनाकडून सूचनांचे व आदेशांचे प्रवाहन कनिष्ठ व्यवस्थापनाकडे होत असते व कार्यपूर्तीचा अहवाल उच्च व्यवस्थापनाकडे पाठवला जातो. फरक स्पष्ट करायचा आहे क्रमांक 2, मध्यम स्तर व्यवस्थापन आणि कनिष्ठ स्तर व्यवस्थापन. एका भागात मध्यम स्तर व्यवस्थापन, दुसऱ्या भागात कनिष्ठ स्तर व्यवस्थापन. फरकाचा पहिला मुद्दा अर्थ.
व्यवसाय संघटनेमध्ये उच्चस्तर व्यवस्थापन व कनिष्ठ स्तर व्यवस्थापन यांच्यामध्ये दुवा म्हणून कार्य करणारे अधिकारी म्हणजे मध्यम स्तर व्यवस्थापन होय. यामध्ये वेगवेगळे विभाग प्रमुख जसे वित्त विभाग प्रमुख, उत्पादन विभाग प्रमुख, विक्री विभाग प्रमुख इत्यादींचा समावेश होतो. कनिष्ठ स्तर व्यवस्थापन हे पर्यवेक्षण स्वरूपाचे कार्य करणारे व मध्यम स्तर व्यवस्थापनाकडून मिळणाऱ्या आदेशानुसार कार्य करणारे व्यवस्थापन असते. कनिष्ठ स्तर व्यवस्थापनामध्ये पर्यवेक्षक, मुकादम, कनिष्ठ कार्यकारी अधिकारी इत्यादींचा समावेश होतो. फरकाचा दुसरा मुद्दा आहे कार्याचे स्वरूप. उच्चस्तर व्यवस्थापनाने निश्चित केलेल्या धोरणांची अंमलबजावणी कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाच्या मदतीने करणे हे मध्यम स्तर व्यवस्थापनाचे कार्य असते. मध्यम स्तर व्यवस्थापन उद्दिष्टपूर्तीसाठी जे जे आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे काम करून दिलेली उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी कनिष्ठ स्तर व्यवस्थापन कार्य करीत असते. फरकाचा तिसरा मुद्दा आहे आवश्यक कौशल्ये. मध्यम स्तर व्यवस्थापनास धोरण पटवून देणे, नेतृत्व करणे या कौशल्यांची आवश्यकता असते. तसेच मूलभूत व तांत्रिक ज्ञानाची गरज असते. कनिष्ठ स्तर व्यवस्थापनास प्रत्यक्षात हाताखालील कर्मचाऱ्यांकडून कामे करून घ्यावी लागतात. त्यासाठी त्यांना काम नीट समजावून देणे, त्यांच्या शंका दूर करण्याच्या कौशल्याची तसेच तांत्रिक कौशल्याची गरज असते. चौथा फरकाचा मुद्दा आहे बढती धोरण. या स्तरास गुणवत्ता आणि सेवा ज्येष्ठता इत्यादीच्या आधारानुसार बढती मिळते. या स्तरास सेवा ज्येष्ठतेच्या आधारावर प्रामुख्याने बढती दिली जाते. पाचवा मुद्दा आहे फरकाचा उत्तरदायित्व. मध्यम स्तर व्यवस्थापन हे उच्च स्तर व्यवस्थापनास उत्तरदायी असते. कनिष्ठ स्तर व्यवस्थापन हे मध्यम स्तर व्यवस्थापनास उत्तरदायी असते. फरकाचा सहावा मुद्दा आहे आदेशाचे प्रवाहक. कनिष्ठ व्यवस्थापनास आदेश व सूचना दिल्या जातात. तसेच कार्याचा अहवाल उच्चस्तर व्यवस्थापनास सादर केला जातो. मध्यमस्तर व्यवस्थापनाच्या आदेश व सूचनांप्रमाणे कामाची अंमलबजावणी केली जाते. तसेच कार्याचा अहवाल मध्यमस्तर व्यवस्थापनास सादर केला जातो. फरक स्पष्ट करा. क्रमांक 3, उच्चस्तर व्यवस्थापन आणि कनिष्ठ स्तर व्यवस्थापन. एका भागामध्ये उच्चस्तर व्यवस्थापन, दुसऱ्या भागात कनिष्ठ स्तर व्यवस्थापन. फरकाचा पहिला मुद्दा अर्थ. व्यवसाय संघटनेमध्ये सर्वात वरिष्ठ श्रेणीमध्ये कार्य करणाऱ्या अधिकारी वर्गास उच्चस्तर व्यवस्थापन म्हणतात. यामध्ये संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी, अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक इत्यादींचा समावेश होतो. कनिष्ठ स्तर व्यवस्थापन हे पर्यवेक्षण स्वरूपाचे कार्य करणारे व मध्यमस्तर व्यवस्थापनाकडून मिळणाऱ्या आदेशाप्रमाणे कार्य करणारे व्यवस्थापन असते. कनिष्ठ स्तर व्यवस्थापनामध्ये पर्यवेक्षक, मुकादम, कनिष्ठ कार्यकारी अधिकारी इत्यादींचा समावेश होतो. फरकाचा दुसरा मुद्दा आहे कार्याचे स्वरूप. उच्चस्तर व्यवस्थापन संपूर्ण व्यवसाय संघटनेसाठी दीर्घकालीन उद्दिष्ट व धोरण निश्चित करण्याचे कार्य करीत असते.
कनिष्ठ स्तर व्यवस्थापन मुख्यतः मध्यम स्तर व्यवस्थापनाकडून विभागवार निश्चित झालेले उद्दिष्टे प्रत्यक्ष प्राप्त करण्याचा प्रयत्न करीत असते. फरकाचा तिसरा मुद्दा आहे आवश्यक कौशल्ये. उच्चस्तर व्यवस्थापनाकडे संशोधनात्मक वृत्ती, सृजनशीलता, चिकित्सा, निर्णय घेण्याची क्षमता व मूलभूत अभ्यासू वृत्ती इत्यादी कौशल्यांची आवश्यकता असते. कनिष्ठ स्तर व्यवस्थापनास ठराविक वेळेत ठराविक पद्धतीने काम पूर्ण करून घेण्याचे कौशल्य तसेच तांत्रिक कौशल्य असावे लागते. काम समजावून देणे व ते करून घेणे यासंबंधीचे कौशल्य आवश्यक असते. चौथा फरकाचा मुद्दा बढती धोरण. या स्तरास गुणवत्तेच्या आधारे बढती दिली जाते. या स्तरास सेवा ज्येष्ठतेच्या आधारावर प्रामुख्याने बढती दिली जाते. पाचवा फरकाचा मुद्दा आहे उत्तरदायित्व. उच्च स्तर व्यवस्थापन हे भागधारक, मालक, सरकारी आस्थापना यांना उत्तरदायी असते. कनिष्ठ स्तर व्यवस्थापन हे मध्यम स्तर तसेच उच्च स्तर व्यवस्थापनास उत्तरदायी असते. फरकाचा सहावा मुद्दा आदेशाचे प्रवाहन. हा स्तर मध्यम स्तर व्यवस्थापनास आदेश व सूचना देतो. मध्यम स्तर व्यवस्थापनाच्या आदेश व सूचनाप्रमाणे कामाची अंमलबजावणी केली जाते. तसेच कार्यपूर्तीचा अहवाल मध्यम स्तर व्यवस्थापनास सादर केला जातो. अशा प्रकारे आपण तिसऱ्या आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर पाहिलेलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये प्रश्न पाचवा आणि सहावा आपण सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.